आता आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालयात आलेलो आहे आणि किती वाजता पोहोचलोय आपण हे बघा दहा पंचेचाळीस झालेले आणि इथे स्मशान शांतता इथे स्मशान शांतता आहे सगळी इथे ना तर बी बी चव्हाण सर आहेत ना तर त्यांचे पी ए आहेत हे बघाय स्वीय सहाय्यक कक्ष रिकावा चव्हाण सरांच्या इथं कोणी नाही तिथून आता आपण प्रत्येक टेबलला जाऊ कोणत्या कोणत्या टेबलला किती लोक आहेत ते आपण वापरतो दोन टेबल खुर्च्या खाली आहे ही एक टेबल खुर्ची खाली आहे ही टेबल खुर्ची खाली आहे दहा पंचेचाळीस पर्यंत आहे लोक येत नाही आणि शहाजोगपणे आम्हाला काय सांगतात माहितीये आम्ही रात्री अपरात्री जास्त वेळ बसतो अ जे पंखे आणि ट्यूबलाईट आहे ना जे गरजेचं नाही ते बंद करा शिपाई कुठे आहे बंद करा जे लागत नाही ते बंद करा ना घरी आज चालू ठेवता का जे लागत नाही ते बंद करायचं सगळे पंच खिडक्यात लाईट चालू हृदय पंच बाईट ठीक आहे ना आणि या खुर्च्या ज्या आहेत ना या खुर्च्या अलाउड नाही ऍक्च्युअली ही न्यायाधीशांसारखी खुर्ची वाटते लोक त्या खुर्चीला घाबरता दहशत करतात या अधिकारी लोक सामान्य लोकांवर हालचाल रजिस्टर हे बघा इथं खाली आहे शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक नगर ना धुळे जाधव नंदुरबार ही हालत आहे सगळं खाली पडलेलं स्मशान शांतता इथे स्मशान वाटतंय आम्हाला स्मशान लाखो करोडो रुपये महिन्याला पगार द्यायचा यांना आणि हे भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध राहणार काही अडवणे लोकांना लुटणे याच्यासाठी हे कुप्रसिद्ध आहेत सगळे लोक खूप प्रसिद्ध आहेत कामच करायचं नाही यांना यांना पोसायचं फक्त म्हणून कंत्राटी कर्मचारी पैदा होऊन राहिले आणि कंत्राटी कर्मचाऱ्याला पोरगी भेटत नाही त्याच्यामुळे त्याचा संसार उभा राहत नाही सगळे का, काम चुका भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही देश यांनी पद दिले एवढे पगार दिले पण देश नासवला ना यांनी आमचा एक जण ध्यानावर भेटत नाही आम्हाला अकरा वाजता कोणाला बोडख्याला भेटणारे हे म्हणताना अभ्यंगातांसाठी सूचना आज का दिन है गुरुवार आज मिलने वाले थे वो ते गे अकरा ते तीन भेटू म्हणे कोणालाच भेटायचं शिक्षणाचं माझ्या देशातल्या शिक्षणाचं वाटोलं जर कोणी केलं असेल ना तर शिक्षण माफिया एवढे जबाबदार नाहीये जेवढे हे अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार आणि यांच्या भ्रष्टाचाराच्या चार सुरस कहाण्या अख्खा देश रोज ऐकतो पाहतो बघतो हे बघा आता आले तुम्ही कामावर आहे का हो इथं हॅलो तुम्ही कामाला आहे ना हा किती वाजले कशाला बोलता वाजले किती किती वाजता आले कामावर तुम्ही आपलंच nah, हो? काम करू राहिलो इकडे रे पकड त्यांना एवढा उद्धट मला काय काम असतो बॅच इथं आमचंच काम करतोय आम्ही या इकडे आता रजिस्टर होत काय आता तुमचं काम करा म्हणताय मला नाही नाही तुमचंच काम बघतो आम्ही लेट आले तुम्ही लेट करतो हे बघा ही मुजोरी म्हणजे चोर तो चोर वर्षी जोर तो चोर तुम्हालाच बोलतो तुम्ही जा बाहेर अजिबात जाणार नाही इथं थांबला विचारतोय तर नीट बोला मन बाहेर थांबना आतमध्ये कुठे घुसरायचं मी थांबणार नाही आतमध्ये कुठे घुसरायले कुठं घुसलं म्हणजे काय तुझं काय समज आतमध्ये तुम्हाला विचारणार मी तुम्ही उशिरा का आले लेटरला सही करू मलाच समवरा हां लेट लेट सही कर तुम्ही जा घर वेच लपडे तुमचे बाऊले 11 वाजता येताय कामावर हे बघतो हा नाव काय हो तुमचं हा गळ्यात तर पट्टा घाला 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 आयकार्ड नाही काय नाही आणि पूर्ण मुजोरीची लाभागिरीची भाषा कर्मचारी तुम्ही कर्मचारी आयकार हात लावला तुम्ही कामाला आयकार्ड का अरे जनता आमच्या मालक आहे तुमचं काम काय दाखवा बाहेर दाखवायला सर का बरं तुम्ही आम्हाला असं बोलले तुमचा काय संबंध दोन दादागिरी केली तुम्ही तुमचा काय संबंध आमचा संबंध आहे भाऊ हे आमचं ऑफिस आहे आम्ही मानल काय माहिती का एकोणीशे पन्नास ला प्रजासत्तर झालो माहित नाही का काही आले नोकर आहे सारखं वागा जास्त आयकार्ड घालाय मुर्म माणूस आहे का आयकार तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही सगळ्यांनी आयकार घाला आयकार यांचं दाखवा आयकार्ड इन्होने भी आयकार्ड नाही पत्तै हे यांना आम्ही उण आतला काय सामान हातने लावायचा इथला कुठल्या वस्तूला तुम्ही कोण आहे तुम्ही कोण आहे तुमची आयडेंटिटी काय दाखवा त्याचे हातने लावायचा त्या पुस्तकाला तुम्ही ने सांगत मला तू तुमच्यावर मी पोलीस कंप्लेंट करीला तुझं काय पाहिजे मला बीकर काय पाहिजे आम्हाला पंधरा तारखेपर्यंत बिल लास्ट डेट घ्यायची कामं चालू आहे ते जग मध्ये ते गेले तुम्ही आम्ही सरांशी बोलू आता बोला आय कार्ड लावा तुम्ही पहिले सगळ्यांनी आयकार्ड घाला इकडे आयकार म्हणून आम्ही घालत नाही दाखवा खिशात ठेवा वरच्या खिशात ठेवा पट्टा मोबाईल कुठे तुम्ही पट्टा घालात नाही सरकारला कळवा आयडेंटिटी कार्ड आय कार्ड लागेल आणि यांनी डायरेक्ट येऊन त्या रजिस्टर मध्ये ना नोंद करायला सुरुवात केली ज्या माणसाजवळ आय कार्ड नाही त्यांनी या ऑफिस मधल्या पुस्तकांना हातका लावला विदाऊट आयडेंटिटी कार्ड त्यांना त्यांना नाही ना त्यांच्याकडे कार्ड नाही ना दाखवा ना त्यांना दाखवा ना संपला त्यांनी दादागिरी केली नसती ना आता आम्ही एवढं केलं नसतं त्यांची भाषा पा कशी आहे नोकर आणि नोकर सारखं राहायचं मालका हारखा माझ नाही करायचा पंचबाई साहेब त्यांचा मी त्यांना विचार त्यांची वकिली तुम्ही करू नका आम्हाला दिसत आहे ना इकडे आज तुमच्या इकडे इकडे टूमला चालू इकडे आलेले ना अंधारामध्ये पडलेलं आहे सगळं काही प्रॉब्लेम नाही आम्हाला कामावर येत नाही ना तर लाईट आणि पंखे ए सी सगळं पण ठेवा फुकट नाही आहेत पंधरा सतरा रुपये युनिट आहे इथं लाईट पंखे ऑफ कर दिजे प्लीज आणि कोणीच भेटत नाही लोक नाशिक नगर धुळे जळगावर नाही येतात आपतून निघून जातात एक जण त्याला इथं जबाबदारी इथं घ्यायला मोकळा नाहीये आहे तुमच्या आमूचे ना झिंडवरे काय शिवाय होणारच नाही सगळं स्वतःच करून ठेवलेलं आहे जावंही झालेत सगळे फोन लोक किती वेळा फोन करा कोणी भेटतच नाही या कार्यालयामध्ये नाशिक नगर धुळे जळगाव नंदरबार लोक येतात ते बिचारे सगळ्यांचे दागडा खाली हात असतात त्यांचे कामं गुंतलेले असतात लाचार दिनदुबळे झालेले असतात हे त्यांना अजून लाचार बिनदुबळे करतात आणि म्हणून कोणी काही बोलायचंच नाही आता त्या कर्मचाऱ्याची मुजोरी पाहिली आपण कुठून येते एवढी हिम्मत कुठून करता एवढी दादागिरी कुठून करता एवढी माफियागिरी कुठून करता एवढी गुंडागर्दी कुठून करता एवढी दरोडेखोरी यांना चाप बसवावं लागेल